आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
म्हासुर्णे विकास सेवा सोसायटीची एकोणऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. खटाव तालुक्यातील म्हासुर्णे येथील विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटी म्हासुर्णे या संस्थेची एकोणऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबरला सकाळी दहा वाजता सोसायटी हॉल येथे सभा संस्थेचे चेअरमन श्री रामचंद्र महादेव माने अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी ते बोलताना म्हणाले की यावर्षीही आपल्या संस्थेला ऑडिट अ वर्ग मिळाला आहे, तरी संस्थेकडून सर्व संचालकांच्या मदतीनं यावर्षी सभासदांना लाभांश आठ टक्के लाभांश वाटप करण्यात येणार आहे. या सभेस किसन माने, महादेव माने, अधिक माने, दादासाहेब कदम, चंद्रकांत माने, प्रदीप माने, दीपक यमगर, राजाराम माने, अधिक माने, गोरख माने, जगन वायदंडे, रवींद्र सरकाळे, कांताबाई माने, अर्चना निकम, धोंडीराम जगताप, तुषार माने, विलास शिंदे, विकास अधिकारी किसन जाधव, शाखाधिकारी खाडेसाहेब, सचिव उत्तम सूर्यवंशी आदीची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संस्थेचे सचिव उत्तम सूर्यवंशी यांनी अहवाल वाचन, नफा तोटा पत्रक आदी बाबी सभासदांसमोर मांडला व प्रत्येक सभासदानं आपली नावे, आधार कार्ड, पॅन कार्ड, सातबारा उतारा या कागदपत्रांवरील नावं वेगवेगळी असतील तर ती दुरुस्त करून एकसारखी करून घ्यावीत, जेणेकरून शासकीय लाभ घेताना सभासदांना अडचणी येणार नाहीत. यावेळी दत्तात्रय वाठारकर, सचिन शिंदे, विठ्ठल यमगर, विलास शिंदे, तानाजी कदम, शिवाजी माने, अशोक माने, हिरोजी माने, सिकंदर मुल्ला, पोलीस पाटील संभाजी माने, पांडुरंग माने गुरुजी, नंदकुमार माने, एम पी माने, नामदेव माने, विलास माने, हेमंत सस्ते, सभासद, सर्व संचालक, कर्मचारी उपस्थित होते. म्हासुर्णे प्रतिनिधी तुषार माने.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.